नाही, प्रशासनाचा आमचा कुणाचा संबंध नाही. आम्ही एक सामान्य आदमी, तर आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार? आम्ही सामान्य होत ना, आम्ही राजकीय नाहीत, काही नाही, आम्ही सामान्य होत. सामान्याला कोण न्याय देणार? म्हणून तर आम्हाला रस्त्यावर यावं लागलं आहे ना.
आता या कुटुंबामध्ये कुणा कुणा सहभाग आहे?
आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ, दीर, सासू, सासरे, भाऊ, वडील, आई, बहिणी सगळेच आहेत सोबत.
ठीक आहे, त्या बांधत आहे.
अ, मात्र ताई, आता नेमकं उपोषणाला सुरुवात केली, हे कधीपर्यंत चालणार आहे आणि जर सरकारनं नाही दखल घेतली तर पुढची पावलं काय असणार?
डायरेक्ट बेमुदतच आहे. या पुढचे पाऊल यायचं काहीच नाही. S I T C I D स्थापन केली तरच मी इथून उठणार आहे, नाही तर मी उठणारच नाही. मग माझी बॉडीच परळीला जाईल. परळीला बी नाही, इथंच ह्यांना हे करावं लागेल. मी सगळ्यांना सांगणार आहे ते सध्या घेऊन जाऊ नका म्हणून.
आज
का तर न्याय तरी पाहिजे, नाही तर मग मी तरी संपणार, एवढं होणार.
आज अधिवेशनाला सुरुवात होतीये. एकंदरीत काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागणी असणार आहे, गृहमंत्र्यांना तुमची?
माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा, त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ S I T C I D दाखल करून द्या. ते बी माझं उपोषण आहे तोपर्यंतच, नाहीतर मग मी तरी संपेल, नाही तर मग मला न्याय तरी भेटेल. दोन्हीपैकी एकच होणार आहे आता, कारण मी शासनचे दरवाजे ठोकून ठोकून.
महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी वर्धेला धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती जी कर्जबाजारी झाली आहे त्याला कारणीभूत जर कोण असेल तर हे सरकार आहे. शेतकऱ्याला योग्य मालाला योग्य भाव मिळत नाही, त्याला हमीभाव जरी दिला तरी तो हमीभाव सुद्धा दिला जात नाही. शेतीची सगळी जी काही साधनं आहे ती सगळी महाग झालेली आहेत आणि याच्यामुळे दरवर्षी शेती ही नुकसानी जाते आणि शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला कर्जमाफी दिली पाहिजे. याशिवाय विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्रातल्या महायुती सरकार असो किंवा विरोधी महाविकास आघाडी असो, या घटकामधील सहाही पक्षांनी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही व्यासपीठावर जाऊन शेतकऱ्यांना सांगत होतो की आता आपली संपूर्ण कर्जमाफी होणार आहे, तुम्ही सरकार स्थिर करण्यासाठी तुम्ही महायुतीला मत द्या. कोणी म्हणत होते महाविकास आघाडीला मत द्या आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांची मतं घेऊन हे सरकार सत्तेवर आलं. आणि सरकार सत्तेवर आलं तर आता शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत होते, विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते, परंतु गेल्या सहा महिन्यापासून मात्र कोणीही त्याच्यावरचा आवाज उठत नव्हता. आणि म्हणून महात्मा फुले समता परिषदेने आवाज उठवला आणि सांगितलं की जर तुम्ही आश्वासन दिलं आहे तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या सरकारला आठवण देण्यासाठी, विरोधी पक्षातल्या लोकांना आठवण देण्यासाठी की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, या विधानसभेमध्ये आवाज उठवा आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करा म्हणून या ठिकाणी मी आंदोलन करतो.
तर येवला कृषी उत्पन्न बा बाजार समिती कांदा व्यापारी संतोष अट्टल बोलतो. आता लाल कांद्याची आवक ही घटत चालली येणाऱ्या दिवसात आणि येण्या येणाऱ्या दिवसात उन्हाळा कांद्याचं प्रचंड पीक आहे महाराष्ट्रात. तर सरकारने ही वीस टक्के ड्युटी घटवली पाहिजे आणि किमान दहा टक्के त्याच्यावर सबसिडी दिली पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणार आहे आणि हमीभाव केंद्र सुद्धा चालवणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही असं करू तसं करू अशा प्रकारच्या गप्पा सांगून हे सरकार या ठिकाणी सत्तेत आलं. सरकार येऊन अनेक दिवस उलटले तरी अजूनही कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी झालेली नाही आणि हमीभाव केंद्र शेतकऱ्यांचा माल बाजारात येण्याआधीच बंद झाले. या ठिकाणी हमीभाव मिळत नाही. हमीभाव ठरवण्यात मोठी तफावत आहे. एकीकडे यांच्याच रस्त्यांच्या, पुलाच्या आणि विविध निविदा पहा, त्या निविदांमध्ये ठरवलेले दर पहा आणि शेतकऱ्यांच्या मालाचा हमीभाव ठरव ठरवताना या लोकांनी कोणते भाव विचारात घेतले ते बघा. या सगळ्या गोष्टी असूनही जो हमीभाव यांनीच ठरवला तो सुद्धा दुर्दैवाने शेतकऱ्याला मिळत नाही आहे. हमीभाव केंद्र बंद आहे, कापसाचं सी सी आयचं सेंटर बंद आहे, सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र बंद आहे आणि दुसरीकडे जे सात हजार रुपये शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळालाच पाहिजे ही दिंडी करणारे देवेंद्र फडणवीस चिरनिद्रेत आहेत, झोपेत आहेत. त्यांनी जेव्हा आमचं सरकार होतं ते विरोधात होते तेव्हा कापूस दिंडी काढून बोलले होते की सात हजार रुपये शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळालाच पाहिजे. या ठिकाणी मी आज सांगतो की तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, परंतु आता शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत नाही आहे. जो सात हजार त्यावेळेस तुम्ही मागितला होता तो सात हजार तुम्ही तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊन सुद्धा मिळत नाही आहे. याच्यावर लक्ष घालण्याची गरज आहे आणि या सर्व बाबींकडे या राज्यकर्त्यांचं लक्ष आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या पाठीवर या ठिकाणी विश्वासाची थाप देण्यासाठी काँग्रेस कमिटीकडून या ठिकाणी धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं.
महाबोधी महाविहार ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वी लागू असलेला ॲक्ट आहे. एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर आर्टिकल संविधानाच्या मूलभूत अधिकाराला म्हणजे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार पंचवीस ते अठ्ठावीसपर्यंत या देशामध्ये संविधानाने दिला आहे. परंतु एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट हा महाबोधी महाविहार ॲक्ट, ज्यामध्ये बौद्धांना बौद्धांचे जे सभासद आहेत या सभासदांचा पूर्णही ताब्यात नाही किंवा सभासदां जे बौद्ध अनुयायी आहेत आजही वर्तमानात हे विहार त्यांच्या ताब्यामध्ये नाही आहे, त्यासाठी या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
महाबोधी महाविहारासमोर महाबोधी मुक्ती आंदोलनाच्या वतीने अनिश्चितकालीन आमरण उपोषण सुरू आहे. सरकारने मध्ये ते दडपण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा पूजनीय भिक्षू संघ आणि बौद्धान्वयी हे दटून ते आंदोलन करता आहेत. भविष्यामध्ये एक महाविशाल रॅली महाबोधी महाविहारावरती त्या कमिटीवरती काढण्याचा आणि सरकारला पटना या शहरामध्ये आणि दिल्ली या शहरामध्ये विशाल रॅलीचं आयोजन भविष्यामध्ये करण्यात आलेलं आहे.
सावरगाववरून मागच्या हप्त्यामध्ये कांद्याला एकवीसशे बावीसशे रुपये भाव होता. आजच्या आठ दिवसानंतर डायरेक्ट भाव कमी आले, म्हणजे पंधरा सोळाशे असे झाले आणि भाव वाढला पाहिजे. आमची अशी इच्छा आहे का परवडतच नाही काही. एकरी जो खर्च भरपूर येऊन जातो, औषधं पाणी हे सर्व आम्हाला परवडत नाही. आम्हाला थोडं अनुदान काहीतरी दिलं पाहिजे शेतकऱ्यांना.
मनोज भाऊलाल कोल्हे, राहणार दामोडा. तर आमचे कांदे एकोणावीसशे शहात्तर गेले, चार पाचशे रुपयाची घसरण झाली. तर मागच्या हप्त्यात, मागच्या महिन्यात चोवीसशे पंचवीसशे गेले. भाव वाढण्याची शक्यता आहे, तीन एक हजारपर्यंत झाले पाहिजे.
जो आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे, तर जे आम्हाला शासनाने सहा महिन्याचा जो कालावधी दिलेला होता तो सव्वीस मार्चला संपतोय आणि शासनाने आम्हाला जे आम्ही पहिले बेरोजगार होतो आता परत बेरोजगार करू नये त्यासाठी आम्हाला शा- म्हणजे सरकारने हा कालावधी वाढवून द्यावा.
किती या मोर्चामध्ये सहभागी झाले, किती जण सहभागी झाले?
अ, आता दोन दीड दोन ते हजार लोक असं म्हणजे सहभागी झालेले आहेत आणि परभणी झालेत, बीड झालेत, अजून म्हणजे जिल्हे पण त्याच्यामध्ये समावेश झालेले आहेत.
बेरोजगारीची टक्केवारी किती असते सध्या?
अ, बेरोजगाराची म्हणजे खूप प्रमाणामध्ये आहेत.
सरकारने जर तुम्हाला वाढवून दिलेलं नाही तर पुढचं पाऊल काय राहणार, काय भविष्यात?
अ, सरकार म्हणजे आमची तर सरकारकडनं म्हणजे सकारात्मक हे निर्णय घेत आहेत, ते जर वाढून नाही दिले तर आम्ही करू. आता जे पुढचे प्रयत्न आहेत ते आम्ही चालूच ठेवणार.
आज आम्ही हमखास मैदानापासून माननीय विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचा मूकमोर्चा घेऊन आलेलो आहे. आपण सगळे जाणता की मान माजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्यातल्या बेरोजगार युवकांना सहा महिन्यापूर्वी प्रशिक्षणार्थी म्हणून ऑर्डर दिलेली होती आणि ती आता सत्तावीस मार्चला संपते. सहा महिने या राज्यातल्या एक लाख युवकांनी वेगवेगळ्या शासकीय कार्यालयांमध्ये, मग ते शिक्षण प्रशिक्षणार्थी असो, महसूल खाता असो, पोलीस खाता असो, प्रत्येक ठिकाणी सहाय्यक म्हणून अतिशय अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. अतिशय कमी तुटपुंज्या मानधनावर केलेलं आहे. पण आज ही गावागावांमध्ये रिकामी फिरणारी युवक मंडळी, त्यांच्या हाताला काम नव्हतं, शासनाने हे काम दिलं, पण आता सत्तावीस मार्चला ही ऑर्डर संपते आणि यांना जर हे काम पुढे कार्यरत राहिलं नाही तर या बेरोजगार युवकांनी करायचं काय? शेवटी सरकार हे आपलं मायबाप असतं. आजच्या युवकांना हाताला काम देणं हे सरकारचं कर्तव्य असतं आणि ही सत्तावीस मार्चची जी दिलेली ऑर्डर आहे ही पुढे मुदतवाढ व्हावी या युवकांचं काम कार्यरत पुढे चालू ठेवावं यासाठी आम्ही आज शासनाच्या निदर्शनास ही गोष्ट आणण्यासाठी आज मूकमोर्चा काढलेला आहे. आज राज्यातल्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही माननीय विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आमचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावा, आम्ही चांगल्या प्रकाराने काम करणारे युवक आहोत, आम्हाला हे का रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात, ही सरकारची जबाबदारी आहे. आणि हे आम्ही अतिशय शांततेने संविधानिक मार्गाने आम्ही आजचा हा सगळ्या महिला युवती आपण जर बघितलं तर या मूकमोर्चामध्ये आज चार जिल्ह्यांमधून दोन हजाराच्या वर ही आज संख्या आज या मोर्चामध्ये होती. आणि आपणही मी माध्यमांना विनंती करतो की आपणही आमचा आवाज या सरकारपर्यंत पोहोचवावा. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, माननीय मंत्री अतुल सावे साहेब आणि त्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांचाही याला सकारात्मक सूर आम्हाला दिसतोय, पण अद्याप निर्णय झालेला नाही. त्याच्यामुळे तो निर्णय तातडीने पहिल्या दिवशी देऊन आमच्या सगळ्या युवकांना आनंदाची बातमी देणं या सरकारचं कर्तव्य आहे, त्यासाठी मी विनंती करतो. धन्यवाद.
आपलं नाव?
मी किशोर शितोळे या सगळ्या नेतृ या युवकांचं नेतृत्व करतोय.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार? आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर news Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.